नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देऊळघाट येथे दुर्गा विर्सजन थाटामाठात संपन्न. मुस्लिम ग्रामपंचायत सदस्यांकडून मिरवणुकीवर पुष्पवर्षाव. धर्मनार बुलढाणा शहरापासून जवळच असलेल्या मुस्लिम बहुल देऊळघाट या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून दुर्गा उत्सवाचा मोठ्या थाटामाटात आरंभ होऊन या दरम्यान गावात उत्सव मंडळांनी गरबा उत्सव व विविध देखावे तसेच सामाजिक जनजागृती होईल अशा पद्धतीचे बोर्ड, बॅनर, नाटक सादर करून गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. देऊळघाट येथे तब्बल सात मंडळांनी दुर्गा मंडळाची स्थापना केली होती. त्यामध्ये प्रामुख्याने राजमाता दुर्गा मंडळ पाटीलपुरा येथील मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी महाकाल प्रदर्शन करून समाजात जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. या प्रदर्शनास गावकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला व त्यानुषंगाने समाजातील अनिष्ट प्रथा व रूढी यांना फाटा देण्याबाबतचा संदेश गावकऱ्यांसमोर निर्माण केला. या दुर्गा विसर्जन मिरवणुकीदरम्यान गावातील महत्त्वाच्या ठिकाणी मुस्लिम बांधवांकडून पुष्पवृष्टी करण्यात येऊन आरती करण्यात आली. या मिरवणुकीत सर्व धर्मीय तरुण, तरुणी, युवक, महिला, वृद्ध यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. याप्रसंगी बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार गजानन कांबळे यांचे मार्गदर्शनाखाली श्री शरद माळी सहा ठाणेदार तसेच P S I Shri More Saheb, Umale madam व देऊळघाट बीटचे जमादार श्री नारायण तायडे, सुधीर मगर, पो हे की महादेव इंगळे, पो की विष्णू गीते, राजू आढाव, होमगार्ड कर्मचारी व प्राध्यापक प कर्मचारी, वीज वितरण कर्मचारी यांचेसह अब्दुल रऊफ अब्दुल रन्ना तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील श्री भास्कर माळोदे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. देऊळघाट येथील धनगरपुऱ्यामध्ये जय मल्हार दुर्गा मंडळाच्या वतीने बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन कांबळे यांचा भारतीय जनता पक्षाचे युवा नेते नंदू लवंगे तथा मंडळाच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी दुर्गा विसर्जन मिरवणुकीच्या आरतीचा मान या मंडळाने ठाणेदार साहेबांना देऊन मिरवणुकीला.